नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत आलू टिक्की. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत.
काय?
बटाटा अगदी फार पण उकडायचा नाही, याला तुम्ही किसून घेतलं तरी चालेल.
किती? पाच ओव्हरला.
आता मी याला छान स्मॅश करून घेतलेला आहे. अर्धा चमचा चॉप केलेली मिरची, अर्धा चमचा चॉप केलेला आलं, अर्धा चमचा चॉप केलेला लसूण, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया.
पाच ओव्हर अजून बारा, अजून आहेत आठ ओव्हर. गेलीस.
यामध्ये मी दोन चमचे तांदळाचे पीठ घालून घेणार आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा जिरेही यामध्ये टाकले तरी चालतील. आता याचा छान मी गोळा तयार करून घेतलेला आहे. हाताला तेल लावून आपण यांना टिक्कीचा शेप देऊन घेऊया. मी इथे गोल आकार दिलेला आहे, तुम्ही तुम्हाला हवा तसा आकार देऊ शकता. टिक्की फार जाडही करायची नाही आणि फार पातळही करायची नाही. तुम्ही हवे असेल तर याला डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाच रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी या टिक्कींना शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी पॅनवर अगदी थोड्या प्रमाणात तेल लावून घेतलेलं आहे आणि आता या टिक्क्या यावर ठेवून घेऊया. अतिशय क्रिस्पी आणि चवीला अतिशय छान होतात. आता दोन्ही साईडना यांना आपण खरपूस भाजून घेऊया. पहा किती छान कलर आलेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही ह्या रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये रिप्लाय द्या.
पहा, टिक्की किती क्रिस्पी आणि छान झालेली आहे. याला तुम्ही आणखी थोडं प्रेस करून पुन्हा एकदा भाजून घेऊ शकता. अतिशय छान कलर आलेला आहे
आणि खायलाही अगदी टेस्टी होतात.
आपली आलू टिक्की तयार आहे. अशाच छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मा नातेवाईक आणि मित्रमंडळी व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.